नवीन लिंबाची शक्ती मळ काढते आणि याचे हजारो फुलांचा सुगंध करतो दीर्घकाळ फ्रेश.
नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आलो आहे जुचंद्राचे रुपेश जयप्रकाश म्हात्रे यांच्याकडे घरी आलो आहे आपण आणि त्यांनी असा सुंदर असा म मखर बनवला आहे बघा. कार्डबोर्ड पेपरचा वापर करून बनवला आहे बघा. याची कलाकृती हे दुकानामध्ये व्यावसायिक आहेत आणि त्याप्रमाणे ते दुकान चालवत असताना सुद्धा मखर बनवू शकले, याचं मला कौतुक वाटतं.
ओनली.
रुपेश, दोन शब्द बोल.
धन्यवाद. नमस्ते. गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि तुम्ही बाप्पाचे दर्शन घ्या. संपूर्ण फोटो तुम्हाला मी दाखवतो. आणि स्वतःच्या स्वतः मखर जो बनवतो तोच खरा असतो, कारण रेडीमेड आता बाजारात सगळं मिळतं, पण स्वतःची कला सादर करणं हे अतिशय उत्तम कार्य असतं जीवनामध्ये. धन्यवाद. धन्यवाद रुपेश.